विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन माथाडी युनियन संघाच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. उपनिवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की महायुतीचे सरकार सत्तेत आल्यापासून महाराष्ट्रात खून, बलात्कार, खंडणी, मारामारी, महापुरुषांची बदनामी, विचारवंतांना धमक्या व अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. त्यामुळे कायद्याचे 3-13 वाजले आहेत. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी करण्यात आली. शहराध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. फडणवीस सरकार राजीनामा द्या. खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय,
जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महिलांचा अत्याचार सहन करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे वंचित बहुजन जनरल कामगार युनियनच्या वतीनं निदर्शने करण्याचं कारण म्हणजे या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आल्यापासून अनेक विचारवंताचे मर्डर होत आहेत, तसेच महिलांच्यावर बलात्कार होत आहेत. त्याच पद्धतीनं काल परवाच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या नातीची छेडछाड झाली. छेडछाड होऊन दोन दोन दिवस झाले तरी पण हे पोलीस प्रशासन 2 दिवसांनी गुन्हा दाखल करत नाही. ज्यावेळी केंद्रीय मंत्री ज्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि गुन्हा नोंद करा म्हणतात, त्यावेळी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होते. या पोलिसांच्यावर दडपण कोणाचं आहे? हे गृहमंत्री करतात काय? त्यासाठी त्यांनी राजीनामा देण्यासाठी आज वंचित बहुजन जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज निदर्शने करण्यात आलेले आहेत. तरी या आंदोलनातून त्यांनी काय तर बोध घ्यावा, अन्यथा वंचित बहुजन जनरल कामगार युनियनच्या वतीनं ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास महाराष्ट्र शासन व गृहमंत्री जबाबदार राहतील असं मी सांगतो. मी संजय गुदगे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन जनरल कामगार युनियन.